Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जयंत पाटील-गोपीचंद पडळकर भिडले, एकाच व्यासपीठावरुन एकमेकांवर टीका टिप्पणी.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगलीतील लोकसभा आणि विधानसभेत निवडून आलेल्या सर्वपक्षीय खासदार आमदारांचा मिरजमध्ये ब्राह्मण समाजाच्या वतीनं सत्कार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांची एकाच व्यासपीठावरून एकमेकांवर टीका टिप्पणी पाहायला मिळाली. सुरुवातीला अलीकडे वेगवेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झाली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढत असेल तर दुसऱ्याला शिव्या देणं ही एक पद्धत सुरू झाली. शिव्या देणाऱ्या त्या व्यक्तीला तो समाज डोक्यावर घेतो हे दुर्दैवानं आपण या देशात पाहतोय. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठं होत नाही, तर त्यासाठी आपली रेषा मोठी करावी लागते हे काही जणांच्या अजून लक्षात आलं नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही हे खुणगाट सर्वांनी बांधली पाहिजे असं म्हणत जयंत पाटील यांनी गोपीचंद पडळकरांवर टीका केली. तर याला प्रत्युत्तर पडळकर यांनी आपल्या भाषणात दिलं. महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीयवाद सुरू आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणीप्रमाणे सध्या होताना दिसत नाही. बोलणारे तसे बोलत नाहीत, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण या उक्तीप्रमाणे अनेक नेते सध्या महाराष्ट्रात मार्गदर्शन करतात. तसं मार्गदर्शन काही वेळापूर्वी या स्टेजवर आपण सर्वांनी ऐकलं असं म्हणत पडळकर यांनी जयंत पाटील यांना चिमटा काढला. केतकी चितळेची भूमिका घेते त्या भूमिकेवरती ठाम राहते. त्या केतकी चितळेचा आता जयंत पाटलांनी आदर्श घ्यावा, नाहीतर 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशी भूमिका घेऊन राजकारणात चालत नाही असं म्हणत गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर नाव घेत टीका केली.
अलीकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झाली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुंदाट सगळ्यांनी बांधली पाहिजे. आज दुर्दैवाने या देशात जाती जातीत, महाराष्ट्रात तर जाती जातीमध्ये द्वेष पसरायला लागलेला आहे. आपण गुण्यागोविंदाने राहणारे यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली गुण्यागोविंदाने राहत होतो. अनेक ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून काम करणारे अतिशय कर्तबगार असे अधिकारी महाराष्ट्राला या समाजातून आलेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद सुरू आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, पण तसं होत नाही. बोलणारे तसे बोलत नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण, अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते मार्गदर्शन करतात. तसं एक मार्गदर्शन मागच्या 10 मिनिटापूर्वी तुम्ही ऐकलं. म्हणे ब्राह्मणाचा द्वेष करू नका आणि द्वेष करताना दात काढत बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या, हे उद्योग तुम्ही मागच्या 2 वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलेले आहेत. बघितलेत की नाही? बघितलेत ना? तरी पण तुम्ही टाळ्या वाजवत होता. जरा विचार करा, नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललंय. महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ब्राह्मणांचा एक वाद जाणून बुजून पेरला जातोय, त्याच्यासाठीच हे एक चांगलं औषध आज मिरजमध्ये होतंय असं माझं मत आहे. पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात, अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.